ताई घरी असताना जिजूने बाथरूममध्ये हात धरून ओढले आणि खूप वेळ बाथरूममध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तू तुझ्या ताईपेक्षा कितीतरी पटीने सुंदर आहे, विवेक त्याच्या सालीला म्हणाला. विवेकची नजर त्याच्या सालीवर पडली होती आणि तो तर तिच्या मागे लागला होता आणि तिला केव्हा पण भेटायला तो जात असे. विवेकची साली सोनू खूप देखणी होती, त्यामुळे तो जणू तिच्या प्रेमात पडला असं तो तिच्यासोबत वागायचा. सोनूला वाटायचं की जिजू तिची मस्करी करतात, पण एक वेळा असं काही घडलं होतं की नंतर सोनूला वाटलं जिजू मस्करी करत नाही. विवेकची बायको तेव्हा गरोदर होती, तिच्याकडून घरातील कामे होत नव्हती आणि विवेक तिला सहज म्हणाला, सोनूला घेऊन येऊ का? विवेकची बायको त्याला लगेच हो बोलली आणि थोडा पण वेळ न लावता विवेक त्याची साली सोनूला आणायला गेला होता. रस्त्याने तो सोनूसोबत असं काही वेगळं बोलत होता, तरी पण सोनूला वाटायचं जिजू मस्करी करतात. सोनू आता तिच्या ताईकडे जवळपास महिनाभर राहणार होती. विवेक पण खुश वाटत होता, कारण सोनू तिथे महिनाभर राहणार होती. विवेकचं सोनूसोबत वागणं आता बदलत चाललं होतं. तो आता संधीची वाट बघत होता की कधी सोनूसोबत एकांतात, पण त्याला अशी संधी भेटत नव्हती, कारण सोनू त्याच्यासोबत कुठे बाहेर जात नव्हती. विवेकची बायको तिच्या बहिणीला बाहेर कुठे जाऊ देत नव्हती. विवेक खूप प्रयत्न करायचा की सोनूला कुठे बाहेर घेऊन जावं, पण विवेकची बायको नकार देत होती सोनूला बाहेर नेण्यासाठी. सकाळी सकाळी विवेक अंघोळीला बाथरूममध्ये गेला आणि त्याने सोनूला आवाज दिला. तेव्हा विवेकची बायको झोपेत होती. विवेकला वाटलं बायको झोपेत आहे, मग काहीतरी बहाणा करून सोनूला बोलवावं. त्याने बहाणा करून सोनूला आवाज दिला. ती जशी बाथरूमच्या दरवाजाजवळ आली, विवेकने तिचा हात धरला आणि तिला आत ओढले. सोनू म्हणाली, जीजू हे काय, अशी कोणती मस्करी असते का? विवेक तिला म्हणाला, मस्करी नाही आहे. थोडा वेळ सोनू आणि विवेक बाथरूममध्ये होते. तेवढ्यात विवेकची बायको झोपेतून जागी झाली आणि तिने सोनूला आवाज दिला. सोनू लगेच बाथरूमच्या बाहेर आली. सोनूला आता समजलं होतं की जिजू जिजूच्या मनात तिच्याबद्दल वेगळी भावना आहे, त्यामुळे ती तिथे जास्त दिवस न थांबता लवकर तिच्या घरी गेली होती.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.